नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज माझ्या घरी आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर कार्यक्रमाची तयारी आम्ही कशी करतो, किती मजा मस्ती करतो, माझ्या मैत्रिणी किती खूप छान छान उखाणे घेतात ते तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ स्किप नाही करता पूर्ण बघा.
तिला घुंगर बारा पानखाती करा करा जाती कळवतनीच्या घरी कळवतनीच्या घरी हात.
लाल चुळे अंगात गुलाल, भांगात चूल, चुटीत लवंगा, मुठीत जायफळ.
बोला.
सरकबाई सरकांना प्रेमाने भरवतात कोंबडी वड्याचा घास. बघा, Shreya हळदी कुंकवाची तयारी करते आहे. इकडे बाजूच्या रूममध्ये बसून आम्ही तयारी करतोय. डेकोरेशनची तयारी चालू आहे. इकडे मला पण जरा तिने काम दिलं आहे, ते मी करते आणि ती बाकीचं करते. इकडे तिने पतंग बनवलेत, कालच बनवून ठेवलेत तिने. हे फुलांपासून बनवते Shreya. तिने जरा वेगळा विचार केला.
सो गाईज, आता कंप्लीट झालं आहे फायनली.
ओके, मग आता ओरिजिनल वाटते बघ.
थोडीशी फिनिशिंग बाकी आहे, थोडीशी फिनिशिंग बाकी आहे याच्यामध्ये.
आता दीदी लाईट लावते.
मी पण दिसली पाहिजे. मी लाइटिंग करते गाईज. आज संध्याकाळी आपल्याकडे हळदी कुंकू आहे.
हळदी कुंकू म्हणून करते.
लांबून गेलं असेल.
बोललो ना की मी गेलो. आता गाईस मम्मी इथे काय करते मम्मी?
मी किचन आवरते, सगळी पसारा आवरते.
आणि
चालू आहे का बघू,
हा
दाखव असं. बघा गाईज, मी असं लाइटिंग करत आहे मस्त. एवढी लावून झाली आहे आता. आता पुढचं एवढं कंप्लीट करते आणि मग दाखवते.
आता दीदी लाइटिंग लावते स्टार वाली.
बिट्टू काय करतोय? बिट्टू व्हिडिओ करतोय.
मी
दीदी लाइटिंग करते कुठे? खिडकीमध्ये है ना.
हा
तार दे बिट्टू, तार दे. बिट्टू मला हेल्प करतोय, तार दे.
तार दे दीदीला. दीदी बाबू हेल्प करतोय माझा. नंगू पंगू बाबू आहे माझा. त्याला कपडे घालायचा कंटाळा येतो लय.
गाईज, आता मी केली आहे डेकोरेशन लाइटिंगची स्टारवाली. हे बघा, असं थोडंसं छान वाटते की नाही मला सांगा कमेंट्समध्ये.
आणि हे दाखव ना ब्लू, हे बघ ना.
लाइटिंग लावल्यावरती चांगलं वाटेल. आता कनेक्शन करायचं तिथे. थांबा आता. मम्मी आमची रांगोळी काढत आहे. सुंदर रांगोळी काढते आहे. ब्लाऊज पीसचा यूज केला आहे याच्यामध्ये आणि रांगोळी चालू आहे. फायनल लुकआउट खूप सुंदर असणार आहे रांगोळीचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ते सजवून नंतर ठेवूया ना, तेव्हा दाखव.
मम्मी मम्मी
जा ये तू परत. हा
आ, आता मम्मी रांगोळी आधी झाली आहे. आता मम्मीचं थोडंच बाकी आहे. आता आपण थोड्या वेळाने बघूया.
आता कंप्लीट होत आला आहे रांगोळीचा लुक. फिनिशिंग देत आहे मम्मी.
ओके.
खूप सुंदर वाटते रांगोळी.
तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? हे माझ्या Shreya ने केलेलं आहे, खूप सुंदर केलंय, मला सुद्धा खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा. Shreya ने खूप मस्त केलंय, खूप म्हणजे खूप सगळ्यांपेक्षा वेगळं, मला खूप आवडलं. छान डेकोरेशन केलंय Shreya ने, खूप मस्त वाटते. तिची परीक्षा होती तरी सुद्धा तिने वेळ काढून केलं हे, भारी वाटतं एकदम मस्त. आणि माझी रांगोळी कशी वाटली तेही सांगा. हा
बरं वाटलं तुला?
पहिले आपल्या पहिले आपल्याकडे आले आहेत घुगे काकी आणि आपल्या शुभदा काकी. हाय बोला काकी.
मी डायरेक्ट आले कारण मी डीमार्टला गेली होती.
हम्म.
मला असं अगोदर माहित असतं तर मग.
असं का?
पण आज मी नशीब माझ्या साडी घालून गेली, ड्रेस नाही घालून गेली. तिचं माझं असंच आहे, अशी व्हाईट साडी घातली, सेम सेम झाल्या. मस्त केलंय डेकोरेशन.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खाऊन बघ, तसाच झाला.
आणि माझं ना भुसभुशीत नको व्हायला म्हणून मी जर असं कडवलं तर ते लयच कडक झाले.
अगं पण आता मम्मी आता
सगळे आले आहेत. शरद काकी आमच्या पेशंट आहेत, त्यांना बरं नाहीये, त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालंय आता.
हळदी कुंकू आमच्या असंच असतं म्हणून आठ सांगायचं.
हम्म, बरोबर.
आजारी म्हणून नाही ते.
mummy.
आहे आपलं छोटंसं घर, होते जागा, काय नाही, सगळ्यांचं तेवढंच आहे ना म्हणून.
साईज काय कुणाची तेवढी नाही.
आहे की नाही?
खुश आहे सगळे दमात येऊन गेली, एक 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 नाही असं.
आहे की नाही? मस्त वाटतं.
बसा बसा.
या या आतमध्ये.
हात नाही गेले पाहिजे बायका.
घरी जाऊन तोडून बिडून खावा.
प्रत्येकीकडे खलबत्ता आहे, प्रत्येकीकडे खलबत्ता आहे. गेल्यावर चालू करा.
चालते का? घरी जाऊन तोडून खावा.
शरद काकी हेल्प करत आहेत.
बघा, माझं ऑपरेशन झालं तर मी हेल्प करते.
म्हणून बसवलं तुम्हाला जवळ.
तुम्ही ना काय बोलू, तुम्ही नाही काम शकत.
म्हणजे त्या म्हणतात कडक म्हणजे कडक कसं चावलं जात नाही ना.
फुटला की
विसरून जाईल. एखादी माझं स्वतःच असं झालं एकदम. बाबा मला दिलं.
हो हो, बघा इकडे बघा. सांगा मेघा दीदीला.
मेघा बघ ना, मेघाचा डब्बा.
आहे, आहे. दिलाय मेघाला.
फुलं पण दिली असती तर अशी दाखवली.
फोटो काढते.
एक मिनिट, कालपासून मी आजारी आहे, ते कोणी विचारलं नाही.
ओ.
स्वयंपाक करून आले बाबा आम्ही सगळे.
नसेल केलं तर आपण सगळ्यांनी मिळून करू, आपण सगळ्यांनी मिळून खाऊ. काय
नवऱ्याला आजचा दिवस सुट्टी.
ते सगळ्यांना घेऊन या, काही हरकत नाही. सगळ्यांचं बनवू आपण, सगळ्यांनी मिळून बनवू.
अरे नको, कशाला एक दिवस तरी सुट्टी.
पहिला मान पेशंटचा. चला बोला.
अजून कोणाला शोधायचं आहे?
बोला लवकर.
नाव?
काय आहे? बोला.
अंबिकेच्या पडते पाया, महादेवाला करते नवस, मनोहररावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
ओके, नाव घ्या.
तुम्हाला पाहिजे?
नको ते म्हणजे कुठलंही जुनं घे, पण घे.
असं कसं? घ्यायचं नाव. कल्पना शोधायला लागेल.
जाती खिडक्या पाती खिडक्याला तीन तारा अडकतीला घुंगर बारा, पानखती करा करा जाती कळवतनीच्या घरी, कळवतनीच्या घरी हाती, हातीला फुटले यास. दीर माझा सुभाष, सुभाषचा होता बंगला, बंगल्यात होती दिवळ, दिवळीत होती जांभळ, मारुतीच्या हातात सोन्याची कांबळ.
ओके.
आता तुमची बारी.
जुन जुन्यात बस्ती मेनात लाल चुळे, अंगात गुलाल, भांगात चूल, सुटीत लवंगा, मुठीत जायफळ, वटीत काय काय परी लिखी. आई बापाच्या घरी आई बापान दिला पुण्याचा गजरा, घालत घालत गेली सासर घरी, सासर घरी तुंतून तारा, आडकी त्याला घुंगार बारा. तानाजी पुजारी पानं खात्यात करा करा, घाम येतो दरा दरा, काढती पदर घालते वारा.
पडतात बर्फाच्या राशी. उत्तम रावांचं नाव घेते वैशालीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
ओके.
राधेला काना म्हणतो हास, विनोदरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओके, चला चला, तुम्ही बोला.
थांबा जरा, थांबा.
चांदीच्या ताटात रुपया टाकते बांधा, सचिनरावाचं नाव घेते, सचिनरावाच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
ओके.
वसनीच्या मेळ्यात गुलाबाचे फूल माळ्याच्या माळ्यात, नऊ तोळ्याचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटचे भाऊजींच्या पाठचे, मुख्यमंत्र्याचे मित्र, तानाजीच्या जीवावर लेते मणिमंगळसूत्र. काळी चोळी विणकर पुण्याची, ती होती बरी, मी नव्हते घरी. चांदीचे कपाट, सोन्याचा हात, अ, सोन्याचा सोन्याचा हात आत उघडून बघते जिऱ्या साळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, तानाजीचं नाव घेते माझी वाट सोडा.
ओके.
खान तशी माती, प्रकाशराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
ओके, तर तुमची बारी.
चांदीची जोडवी सौभाग्याची खून, सुरेश रावांचं नाव घेते जाधवांची सून.
एक नंबर.
समुद्राच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, सागररावांसोबत मी आले सासरी.
ओके.
हिरव्या हिरव्या रानात पिवळी पिवळी हरण, राजेश भरतरांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
ओके.
पायातली जोडवी पतीची खून, मंगेशरावांचं नाव घेते साळवींची सून.
ओके, तुम्ही.
अंगणामध्ये तुळस असते पावित्र्याचे स्थान, अमोलरावांमुळे मला मला सौभाग्याचा मान.
ओके.
तरी आठवत नाही.
हल्दी कुंकाचे आमंत्रण दिले वैशाली ताईने, दीपकरावांचे नाव घेते हल्दी कुंकू लावून.
बसा ना दोन मिनिटं.
जास्वंदीचा हार गणपतीच्या गळ्यात, अनिकेतरावांचं नाव घेते मैत्रिणींच्या मळ्यात.
हो हो चला, अल्पना दीदी बोला.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, दीपकरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
ओके.
ऐका रे.
आला आला
रुमालाच्या आधी हसते बाई.
आला आला रुखवत, रुखवत होती बोंबील, गपचूप बसा नाही तर चिखलात धरून कोंबील.
हो, तुमची ऍक्शन लय भारी होती. केळीचं पान चुरू चुरू कापते, केळीचं पान चुरू चुरू कापते. आ, ना केळीचं पान चुरू चुरू कापत, सासूच्या कार्ट्याला पाहावंसं वाटतं.
ज्याला ज्या ज्या नवऱ्याला पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
हा, परत परत, वन्स मोर, वन्स मोर. तुम्ही घ्या मग, तुम्ही घ्या, चला बोला.
सरकबाई सरकांना प्रेमाने भरवतात कोंबडी वड्याचा घास, पण सरकारना आहे मुळव्याधाचा त्रास.
तसं नाही येत ना आपल्याला.
तर चला मंडळी, कार्यक्रम संपलेला आहे. तर आजचा आपला कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनी खूप छान छान मोठे मोठे उखाणे घेतलेत, ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्स करून नक्की सांगा मला. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. माझ्या घरी कार्यक्रमाला आल्या, माझ्या घरी येऊन सगळ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, खूप मस्त मज्जा मस्ती धमाल केली, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, आतापर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब नक्की करा. हा, okay, bye bye. Shri Swami Samarth. Thanks for watching.